कॅमेऱ्यात दाखवा पहिला.
One two three open. Happy birthday to you.
काटा अटकलाय काटा.
इकडे लागतोय काय?
नाही जमलं, नाही जमलं, नाही.
कॅमेरा उचलणार वाटतं आता. नाही जमलं. हॅलो हॅलो, कॅमेरा बंद रखियो.
अरे हाँ भाई हाँ.
चालू आहे.
हे काय करायचं? जा जा मग इथं वरती.
तू बटन दाबलास, मी बंद केला मागाशी. तुझ्या असेच व्हिडिओ टाकणार.
काय काढताय? पप्पाला करमत नाही रे. पप्पा बोलतो काय कुणाला घेऊन आलं, निशानला घेऊन आलं. निशानच्या जागी बायको असती तर जरा बरा असतं काय निशान.
थांब, व्हिडिओ होते चांगली.
बात तो सही है.
चल काय दीपकांना निशानला परत पाठवला असता.
पॉइंट बनवले असतील बसायला संध्याकाळी.
आपण पाणी इथपर्यंत येतो ना. अरे हे भारी आहे. हा
हा बघ व्ह्यू आहे, हे बघ कसला भारी आहे.
हा हे बघ,
काय हे? हम्म हाय काय
कॅमेरा चालू कर.
चालूच आहे. थांबा थांबा थांबा, कॅमेऱ्यात दाखवा पहिला.
पावसाने आपलं पळत यायला लागेल. काय ते बघ निशान खाली
हम्म
जा ना जा ना असं घेऊन जा ना.
हे काय आता नी तोंडावर आहे ना फांदी.
निशान दाखवतो सही काटा
काटा घुसलेला चपलीत.
किती लांब आहे बघा. ऑलमोस्ट एका बोटाच्या एवढा आहे.
टाचणी आवड आहे.
टाचणी याच्यापेक्षा मोठी आहे.
हे बघ लहान आहे इकडनं.
आपा निशान जेवढे व्हिडिओ काढतो ना मला रॉ व्हिडिओ पाहिजे तर रॉ.
मुझे अपने घर जाना है.
कच्चे व्हिडिओ का तुला एडिट करायचे?
हा कच्चे एडिट नाही, एडिट केलेलं नकोय.
एडिट करायची आहे ना?
एडिट तुझा पप्पा कसा करतो, जे पप्पाला जे आवडतो तेच टाकतो.
हा बाप्पा, एकदा राहुल द्या एडिट करायला, मग बघू.
तर तुझ्या पप्पाला तुझ्या पप्पा नाही एडिट मी नाही करणार, एवढा टाइम नाही माझ्याकडे.
मग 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 तुला कशाला कच्चे व्हिडिओ पाहिजेत?
माझेच व्हिडिओ एडिट करायला माझ्याकडे टाइम नाही ठेवायला.
तुझा पप्पा एडिट करतो आणि उडून टाकतो.
आऊ.
आता तो नि- ए आपा आपा
लावून लोच
फिश टँक मध्ये टाकायला भेटलाय.
आपा आपा ह्याच्यात ह्याच्यात काय बोलणार
लोचा सोड लोचा
हे का?
बोलू इच्छितो तू?
लोचा सोड लोचा.
बोल बोल, काय बोलायचंय?
ह्याच्यात ह्याच्यात अरे आप्पा आप्पाला बोलतोय.
ये फिश टैंक में डालने के लिए अपन ये ले रहे हैं.
मराठी मराठी
ते पाण्याच्या वरती निघून जाईल म्हणून पहिले पाण्यात.
हाँ, मराठी ब्लॉग आहे.
कसला फालतू मराठी ब्लॉगर यार.
करा.
हे हे
ते उफळून निर्भर.
हे पण चांगली आहे.
हे कोणत्या तरी पिक्चर मध्ये बघितली होती अशी काठी आहे,
हे वेगळे आहेत. कुठं पानं घेतली? हा भारी वाटते असं टाकला ना.
पण ही जरा हलकी आहे आणि हे इकडनं तुटलेली पण आहे.
हा पाण्यामध्ये डुबेल का रे?
अरे डुबेल आप्पा, दे बघू जरा,
नाही, मस्त आहे म्हणून आवडलं आपल्याला.
आरामात डुबेल. फक्त तुला उमलट ठेवायचंय तो.
हा, मग तो आता गेला तो उमलत टाकायचा.
ते बघ पाण्यात बुडव, अशी वरती वरती नाचत तिथे.
येडा झाला तू. सरक निशान.
अरे हा एवढा नको.
तेच एक काठी दे ना अशी. हे तेच होता बनला. हे घे, हे घे डावना, हे घे पप्पा. हो हे बघा. <laughs> तर आपलं काही काम नाही, फक्त असं पकडून बसायचं आहे आणि तो देत राहील ते घ्यायचं आहे.
काठी दे नाही काठी.
हा घेतो ना फिश टँकवर टाकायला.
हा बघ कडक काठी आहे का?
हा
तो गणपतीच घेऊन झाला, आता कुठं जाणार?
गणपतीत. थांबा थांबा.
नाही असं जाऊ ना, असं जाऊ परत इकडून जायचंय.
हा भारी वाटतोय ना, हा भारी वाटतोय ना.
नाही खिशात टाक निशान.
हा भारी वाटते रावल्याला रे.
ह्याला घेत नाही,
उद्या उद्या
परत यायचं ते पण हा मोठा आहे ना आप्पा, हा हलका आहे.
खिशात नाही जाणार, नाही जाणार.
हा पण आपल्याला म्हणजे टाकीमध्ये परफेक्ट बसायला पाहिजे ना.
राहुल, खिशात टाक ना,
ए
कॅमेरा नको हलवूस.
खिशात टाक ना येड्या.
घे आता चल.
त्याच्या हात मध्ये मध्ये येत आहे.
तर आम्ही बघत बघत चाललोय घरी, काय भेटतोय काय पानं बिनं
तो रोशी आहे ना,
त्यांना एक पान सांगितलं
सर्व काढतायत.
रोशी आहे ना तो.
तरी दहा बारा काढले.
एक सांगितलं दहा बारा काढणार.
त्याच्या खाली येऊ द्या.
याच्यावर बनवायचा motli Chicken करा.
चालत.
थांबे, सर्वांनी येऊ दे.
इथं कालवण बिलवण बनवायला भारी आहे.
अरे हे का भाला
आत्याकडे आत्याकडे गेला आंबे पण सकाळी पाचला उठून यायचं.
हे बनवता काय तुम्ही?
द्या दीपकांना थोडा फॉईल पेपर पूर्ण दे.
इकडे बांगडे, इकडे कोंबडी आणि हा तेजस, इकडे निशांत. सगळं झालेलं आहे, फॉईलमध्ये लपेटणार. काय बनवत आहे?
चिकन तंदुरी.
अजून
अजून काय, मच्छी बांगडा फ्राय तंदुरी.
बांगडा फ्राय तंदुरी.
आणि चिकन मोटली.
मुठली.
चिकन मोटली.
अजून देऊ?
चालेल, चला आपण बाहेर बघूया काय तयारी झाली. इकडे काम करते, इकडे वहिनी आमची काय करते, वाटण वाटतंय.
तुझा इथं फोन लागतो.
तेवढंच काय करणार
आता सर्व झाल्यानंतर
असं म्हणतो एक काय ठेवून करणार?
इकडे काय स्वाती वहिनी इकडे काय बनवते?
माकडासारखं तोंडाला बघ.
काय नाही बरोबर आहे, काय नाही.
बनवायचं अजून बनवायचं, बिर्याणी बनवायची.
ओके. बिर्याणी बनवताय कुठली? दम बिर्याणी.
दम बिर्याणी.
ओके. इकडे काय अंडी?
अंडा बिर्याणी, दम बिर्याणी.
भात चाललाय. इकडे काय?
काय नाही, चिकन आणायचंय आतमध्ये.
इकडे मेल्ट करून ठेवलंय.
आणि हे इकडे पार्सल हे नाही दाखवले, पार्सल आहेत.
यामध्ये काय टाकले पार्सल मध्ये?
चपात्या पॅक केल्यात, गरम गरम चपात्या पॅक केल्यात.
चपात्या.
तुम्ही येताय का?
बांगडे तिकडे आहेत.
ह्याच्यात बांगडे आहेत, ह्याच्यात कलेजी पेट आहे.
हे बांगडे फ्रायचे आहेत.
नाही, मी फक्त एवढाच केला, अजून काय नाही.
अंडा बिर्याणी.
इकडे आमच्या काकी.
तू कशाला काढतो फोटो?
मा आणि आपल्याकडे सर बाईक उभी आहे, दिसत नाही कालोखामध्ये. हा बघा इकडे आला. लाईट नाही रे पॉवरफुल आपल्याकडे. इकडे इकडे विटा आली.
हा, मग खुर्च्या लावायला लागतील हो. खुर्च्या अजून पाहिजे होत्या त्याला.
काय गाणे बिणे बोलायचे?
हे पानाचा थाली बनवते, त्याच्यामध्ये पानाची थाली ठेवतो. हा कोण आहे? मराठीच बोलतोय आणि फोकस जरा जास्त आहे. आणि हा कोण आहे? राहुल.
सेंटरला टाका ना, सेंटर होईल चांगला त्यांचा. निशान पकडा जरा.
मला फोकस जरा जास्त होते. काहीतरी.
दे मी का.
फॉईल फॉईल आण.
अजून एक फॉईल.
पूर्ण थाली बनवायला लागते.
फॉईल आण फॉईल.
त्याच्यावरती टाका कारण हा हे झाला.
अरे वाफनी शिजते ती.
हा गोलवाला आहे ना, त्याच्यावरती ठेवून द्या. वरती पानं टाकणारच अजून.
अभी फॉईल का सेट.
आधी बघा ना, वरती पानं टाकणार आहोत.
एक पान दे त्यातून
मोठा.
मग याचा वास नाही येणार, पानाचा वास यायला पाहिजे ना.
नाही येईल ना.
म्हणजे पानाची थाली, त्यानंतर मग फॉईल, त्यानंतर परत पानं.
फॉइलची थाली, परत पानाची.
वरतून पण पाणी संपला. ए नाही रे, बिर्याणीवाला आहे बघ, ते घमेल्यात ठेवलंय.
नको.
निशांत, निशांत फॉईल उचल.
कुठे?
अरे त्याच्यामध्ये तुम्ही शिमला मिरची पण घ्यायची होती ना.
बोलला असतास.
पिझ्झा बेस घ्यायला पाहिजे होता थोडा.
नाही म्हणजे आठवलं मला अशा याच्यामध्ये चिली पण असतं.
Direct टाकला
कुठला पिझ्झा रे? कुलट पिझ्झा नाही, कोयला पिझ्झा.
हे ती पेटव, ती पेटव.
नाही, दगड पिझ्झा.
ती पेटव जरा, पेटव तिला.
चिमटा कुठे गेला?
हा बाबा इकडे इकडे, हा बाबा इकडे.
थांबा आता.
अजून टाका ती बघा ना. अजून टाका, अजून टाका बस.
हं? नाही.
अजून.
तुझे इकडे.
काय? हा.
हा ते.
हो अजून टाका पहिले.
आपण नको जाऊ पुढे.
अरे मी बघतोय. अरे दगड बघ किती लाल झालाय ते. हे बाजूला खा, धुवून घे, धुवून घे.
हे दोन.
मस्त बोलला आपण तसं.
हा. अरे आवाज नाही आला. ते तिकडूनच लावलं ना. तिकडे तर लाल पण नव्हते झाले एवढे तरी
चौका चौका.
पैसा नाही घ्या अगोदर.
हो, अजून टाका चिकन पहिले खाली, नंतर ते दगडी लावा.
थांब रे.
फटाफट फटाफट आता ते खालचे करा.
Yes, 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 yes.
बघ, दोन दगडीत काम तीन चार मारला.
थोडा परफ्यूम मारायला लागला. बघा बघा बघा.
ना तुमचंच घालून होणार आहे. आणि काढ, मस्त काढ, मस्त काढ.
थोडी लाईट दे ना, लाईट.
लाईट दिली नाही एवढी.
अरे दिसत नाही ना अजून, ब्लॅकआउट झालेला आहे. थोडी लाईट दे ना एक.
बाप्पांच्या दूर आहे. वास आला ना आता एकदम भारी.
हा.
ना?
झालं.
आहेत अजून दगडाला आहे.
टाकला ना मसाला.
हं, टाकलं.
हा आता वास आला.
आता असं वाटतं की अजून एक दोन किलो जास्त आणायला पाहिजे.
मग तेच मी तुम्हाला बोललो.
कलेची कशी गेली त्याच्यात?
हे राहुल टाक पानं घे, पानं घे आता तू राहुल.
पानं टाक ना वरून.
पानं नाही.
अरे बंद झालं इकडं.
अरे राहुल पानं घे आता हातात तो.
दगडी ठेवर.
पॅकिंग.
घे राहुल, पानं घे.
खाना दे राहुल.
दे पटकन.
ये राहुल बहुत हेल्प कर रहा है, उसको एक पीस ज्यादा दे देने का.
खालची दीपकांना खालची दाबा एकाच जागी.
माझ्याकडे राहुल दादाला एक पीस कमी.
आणि सर्वीकडून
होईल रे, तू तू नका टेन्शन घेऊ तुम्ही.
डायरेक्शन वाला इकडे आहे पुढे.
काय टेन्शन घ्यायचं असेल तर थोडा घ्या, पण चांगली गोष्ट आहे.
विट-
ते बघ, हवा निघते, हवा निघते त्या दीपकांना तिथं हात तुमच्या पायाशी.
झाली आपली तयार मोटली. आता कधी उद्या खायची ना, सकाळी बघायला यायचं.
उद्या सकाळी आंघोळ झाला. पाच मिनिटं ठेवायची, टाइम बघा.
आठ दहा झाले, आठ दहा.
हा, मग
इकडनं निघते.
पाच मिनिटाच्या दहा मिनिटं ठेव.
नाही, करपतात लगेच. ते बोलत होते तिकडे ना.
खडा पाडतो तिचा खडा पाड.
पाच मिनिटापेक्षा जास्त
दोन मिनिटं अजून घ्या.
माझी खडा पाड.
दहा मिनिट, पाच मिनिटं ठेवायची. इथं इथं या कोपऱ्यात.
तसं निघणारच रे, कुठून पण निघणारच.
धूर तर निघालाच. ले पाना, ले पाना.
चला, याला थोडासा असा बाजूला करून ते पण टाकू.
खाल्ल्यावर पण दूर निघणारच.
ते मच्छी मच्छी.
सिमेंट.
पाच मिनिटात.
हा, ये काय तू गेला.
राहुल तेच आता.
ते वरती आहे, वरती वेगळी
त्याच्याच तर थांब ना. काय काय माहिती आहे, त्याच्यावरती दगडा ठेवतात.
दगड टाकला ना.
अंगणात केला आपण त्यावर.
ह्याच्यावरती टाका पाहिजे तर त्यावरती नका टाकू. हे गवत टाकू. हा, मग हे काढल्यानंतर ना.
ठेवू?
माहिष्मती वाला. हा, आता टाका ते वरती टाका.
ए राहुल, फ्लॅश लाव ना, लाईट नीट.
फ्लॅश माझी खराब होते.
लाय लाव ना, चल ना.
माझी खराब होते बोलतो तरी पण.
काय रडतोय रे?
गाड तू लावू शकतो आणि लावतोय. आला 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 आला. दीपकांना आला, पाऊस आला. मग हे घेऊन चला आज तोपर्यंत.
हे घ्या, हे हे.
पावसात बसणार खायला हे. हा बघा ना, आला नाही. आज- आज घेऊन
आला आला आला.
One two three open. Happy birthday to you Appa. Happy birthday to you, happy birthday to you.
हे बघ, याला पण कालवण आलाय.
मी ह्याला कालवणच येतो.
लिंबू घ्या म्हणता, लिंबू मारा. आप्पा.
इकडे
लिंबू मारा, लिंबू त्याच्यावर दोन्ही उघडा आणि लिंबू मारा.
हाय हाय, इतना सुकून.
तव्यावर काढून प्लेट मध्ये काढून.
चांगलं निशान.
काकी घे चल.
ए, चिमटा आणा ना, एक चिमटा.
याच्यावरती पण लिंबू.
लाईटचा प्रॉब्लेम आहे. एवढे जण बसले आता खायला.
चिमटा चिमटा तिथं असेल बघ, मोबाईल धर. कुठला पण घ्यायचा, असा कोणता घ्यायचा नाही तुला. हा, तुला बोनलेस पाहिजे ना.
अरे मला बसू दे चल.
लिंबू ठेवले.
कापा.
कापून द्याला.
निवत.
अरे अजून चांगला जाऊन घाय गेला तुझ्या ह्याच्यात ना रे.
काय
ह्याच्यात दे रे, मला दे ह्याच्यात. हे काय काढला इकडे?
कुठे आहे मग?
हे मला दे.
मानती दे ना, मान दे ना डायरेक्ट, टेन्शनच नाही हा.
हा, बसा बसा सर्वांनी खावा. चला चला, काकी पण खातायत. वहिनी बसून खावा तुम्ही पण पटापटा. चला इकडे हे बघ, आपल्याला पण दोन पीस भारी एकदम. मग आपण पण तेच करू नका. दगड
मस्त लागते.
आपली मोठली मोठली सक्सेस झालेली आपली.
परफेक्ट सक्सेस झाली हो म्हणजे.
मग सर्वजण घसरून पडले बघा.
मला वाटलं सुकी होईल.
शपथ.
सुकीच होते.
सुकीच चांगली लागते एकदम.
मध्ये होई म्हणून सुकी नाही झाली, रसा झाला.
काय?
आपण खाली तर सुकी होती ना.
थोडी पण वलीच होते हो. एक नाही नाही सुकीला काय होतं माहितीये काय? नुसतं चिकन ना कोरडा लागतो.
तुम्ही चकण्यासाठी खाता सुका.
हम्म, चकण्याला is the best. कलीजी नाही हा, आहे तर.
सानिकाला दे.
देवा की.
म्हणजे.